खारट लागला नाही पाहिजे. आणि आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि मसाला काढून घेऊ भाजण्यासाठी. ते बघा अशा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ना सुक्या मच्छीची पड्डी कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहोत, जी आमच्या आदिवासीमध्ये पारंपरिक पद्धतीने की आधी केली जात होती, पण बहुतेक जणांना कोणाला माहिती नाही पड्डी कशी बनवतात. तर आज मी तुम्हाला सुक्या मच्छीची पड्डी बनवून दाखवणार. आपण बाजारात जाऊन आहे ना सुकी मच्छी आणली आहे, मुशी आणली आपण मस्त की. तर मी तुम्हाला त्या मुशीचे आपण तुकडे वगैरे करून झालेत आपल्याकडे. हे बघा इथे ना, इथे तुकडे वगैरे करून घेतले आपण. हे बघा, हे मुशीचे तुकडे करून घेतले आहेत आपल्याला. हे बघा इथे बघू शकता. आपण एवढेच घेणार आहोत, जास्त घेणार नाही, कारण की मी एकटा खाणार आहे. हे बघा, बघू शकता आपण एवढे घेतले मुशीचे तुकडे. हे बघा, हे खारा मुशी आहे, बघू शकता. तर आपण एवढे तुकडे आता बस झाले आपण एकटाच. तर आपण याला ना पाण्यात भिजत ठेवणार थोडा वेळ. तर त्यासाठी हे बघा, त्याच्यात आपण पाण्या पाणी टाकून घेऊया थोड्या वेळ भिजण्यासाठी. आणि जो जो मीठ असतो ना वरचा, तो त्याचा आपण काढून घेणार आपण. आणि इथे बघू शकता आपण पळसाची पानं घेतली आणि जी रिअल टेस्ट आहे ना ते आपल्या पळसाच्या पानामध्ये जाणार. आणि आपल्याला केळीचं पान अजिबात घ्यायचं, आपल्याला पळसाचं पान घ्यायचं. तर हे बघा, पळसाचं पान आहे मस्तपैकी आपण धुवून वगैरे घेतलेलं आहे. आणि ते मीठ मसाला वगैरे घेतला आणि तेल घेतलं. तर आपण हे थोडा वेळ भिजत ठेवूया. आणि तर मित्रांनो, आता ना आपले खारी मच्छी ना भिजून झालेलं आहे. तर आपण आहे ना तर धुवून घेणार आहोत. याला काही जास्त धुवायचं खाली जेवढं वरचा जो मीठ असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून जास्त खारट लागला नाही पाहिजे. आणि आपण याच्यामध्ये मीठ अजिबात टाकणार नाही, कारण की आधीपासूनच खारट असतात. तर आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. जो वरचा जो मीठ असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आपल्याला. आपण धुवून घेतलेलं आहे, हे बघा, मस्त स्वच्छ असे धुवून घेतले. आणि आता आपण याच्यात आहे ना मीठ मस मीठ आणि हे सॉरी आता याच्यात याच्यात धुवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात मसाला टाकणार आहोत. त्यासाठी आपण लाल तिखट मसाला घेतला आहे, हा बघा, आपण टाकणार याच्यामध्ये. आणि थोडा गरम मसाला टाकणार याच्यात आपण.
आणि हळद टाकणार आहोत, तेल टाकणार आहोत. आता आपण तेल टाकून घेऊया. आणि मित्रांनो खायला पण खूप भारी लागतं. आणि बघा तेल टाकून घेतल्याने मसाला काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला सगळीकडे म्हणजे त्याला मसाला वगैरे लागून झाला पाहिजे. हां, मस्त असं झालेलं आहे. आणि इथे पळसाचं पान घेतलं आहे, त्या पळसाच्या पानाच्या मधोमध आपल्याला ठेवायचं आहे. आणि याला आता आपण बांधून घेणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या पानामध्ये पट्टी बनवण्यासाठी ना आपल्याला ही जी आपण नाही ना पूर्ण आपल्याला बांधून घ्यायचं आहे. पळसाच्या पानाला अशा प्रकारे ना बांधून घ्यायचं मस्तपैकी. आणि याच्यावरती दुसरं अजून एक पान लावून पान लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन तीन पानं लावून घ्यायचे. असं फिट असं आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आणि बांधण्यासाठी ना आपण वाघ घेतले झाडाची साल म्हणजे, तर आपण ही त्याला बांधणार आहोत. अशा प्रकारे फिट आपल्याला बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून सुटला नाही पाहिजे. बघा अशा प्रकारे आपली पट्टी ना तयार आहे. आणि ही आता ना आपण आगीमध्ये भाजून घेणार आहोत. तर चला बघू शकता मित्रांनो आपली ना पट्टी तयार आहे. आणि तिकडे ना आपण लाकडं पण जमा केले बघा पट्टी भाजण्यासाठी. तर आपण आग जळून वगैरे घेऊन घ्या. मित्रांनो आपले ना आग ना पेटून झालेलं आहे. तर हे बघू शकता आग पेटले. आणि आता आपण जी आपण पट्टी जी केलेली आहे ती आपण आता याच्यावरती ठेवणार आहोत भाजण्यासाठी. ते बघा अशा प्रकारे आपल्याला पट्टी ठेवायची आणि याच्यावरती आपल्याला लाकडं आता जमा टाकायची जळण्यासाठी. तर इथे बघू शकता मांस लाकडं घेतलेले आहे, पट्टी भाजून घ्या मस्त की. अशा प्रकारे बघू शकता. आणि याला मी तर जास्त मिनटं लागणार नाही, दहा पंधरा मिनटात आपली होऊन जाईल, कारण की ते सुकवलेलं मच्छी आहे ना, तर लगेच होऊन जाईल.
तर बघूया मित्रांनो, आपल्याला पड्डी आलेली आहे, दहा पंधरा मिनिट होऊन गेले आणि पड्डी पण आपली रेडी झाली आहे बघा. तर आपण ही आता काढून घेऊया. चला म्हणजे मित्रांनो, पड्डी रेडी झाली आहे, तर आपण उचलून घेऊया. तर इथे बघूया मित्रांनो, पड्डी ना आपली रेडी झालेली आहे आणि असा सुगंध असा वास येतो ना मित्रांनो, खतरनाक. तर त्यांना आपण पाण्यामध्ये काढून घेऊया. तर म्हणजे हे पाण्यात काढून घेऊ आपण. मस्त असं मित्रांनो सुगंध वास येतोय आणि आपली पड्डी रेडी झालेली आहे. म्हणजे आपली पड्डी रेडी आहे आणि असा सुगंध मित्रांनो खतरनाक वास येतोय. आपली पड्डी रेडी मित्रांनो. आणि आता आपण डाळ भात सोबत खाणार आहोत. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. इथे आपण जेवायला बसतोय, भात वगैरे वाढून घेतोय. इथे आपला मस्त पड्डी तयार आहे आणि ते शेंगाची डाळ बनवले मावशीने.
मावशी नाही,
हे बघा मस्तपैकी ना शेंगाची डाळ आहे हे बघा. आणि आता शेंगाच्या डाळीसोबत आपण खाणार आहोत पड्डी. आणि खूप वास मस्त येतोय. आपण टेस्ट करून तुम्हाला दाखवतो. चला म्हणजे मित्रांनो, आता आपण जेवायला बसतोय आणि तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो. माताने दिलेलं एक नंबर मित्रांनो, टेस्ट खतरनाक झालेली आहे. आणि खारा मच्छीसोबत डाळ भात एक नंबर लागतो मित्रांनो, एक नंबर. इथे मावशीसुद्धा खाते, तर तुम्हाला मावशी टेस्ट करून दाखवणार आहे. कसे झाले
छान झाली आहे बघ खायला.
हे बघा, भाकरीसोबत पण तुम्ही खाऊ शकता.
भाकरीसोबत.
हम्म.
ते मोठे बाप्पा आपले ते पण खातात आहे.
एक नंबर झाली.
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा पड्डी.
का भारी झाली.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.